दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. महाशिवरात्रीनिमित्त 12 ज्योतिर्लिंग धर्मस्थळाच्या शिवलिंग दर्शनाचे आयोजन करण्यात आले. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विद्यालय Nashik विभाग यांच्या सहकार्याने महाशिवरात्रीनिमित्त 12 ज्योतिर्लिंग धर्मस्थळाचे शिवलिंग दर्शनाचं आयोजन करण्यात आले असून शिवसेनेचे पदाधिकारी गोकुळ शेठ निगळ, माजी नगरसेविका सीमाताई निगळ तसेच रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक समाधान देवरे, सामाजिक कार्यकर्त्या वैशालीताई देवरे यांच्या वतीने येत्या 7 ते 10 मार्चपर्यंत या दर्शन सोहळ्याचे सातपूरकरांसाठी आयोजन करण्यात आले. यावेळी निगळ व देवरे कुटुंबीय तसेच मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. तसेच प्रमुख मान्यवरांचा यावेळी सत्कार देखील करण्यात आला. त्याचबरोबर उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून भूमिपूजन संपन्न करण्यात आले. 12 ज्योतिर्लिंग दर्शन आणि महिमा सोहळ्याचं एकाच छताखाली आयोजन करण्यात आले असून यानिमित्त ध्वजारोहण, मंदिराची स्थापना, भव्य अशा 16 फुटी शिवलिंगाची मिरवणूक, दररोज दर्शन सोहळा, व्यसनमुक्तीसाठी समाज प्रबोधनपर नाटिका, महिलांसाठी खास होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन तसेच सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या महिलांना गौरविण्यात येणार असून अशा विविध सामाजिक व धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. यावेळी शिवसेना महानगर प्रमुख विलास शिंदे यांनी शुभेच्छा दिल्या.
येणाऱ्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने आपल्या संपूर्ण या कामगार वस्तीमध्ये, शेतकरी वस्तीमध्ये आपल्या सगळ्यांना आपल्या उद्योग व्यवसायामधून सगळ्यांना बाहेर 12 ज्योतिर्लिंगांचं दर्शन करण्याची जाण्याची इच्छा असते. 12 ज्योतिर्लिंग चारधाम, परंतु काहींना वेळेअभाव जमत नाही, काहींना अनेक अडचणी येतात. परंतु आनंदाची गोष्ट ही आहे की आपल्या सर्वांचे लाडके, आपल्या सर्वांचे सहकारी आमचे बंधू गोकुळभाऊ निगळ आणि दुसरे आमचे छोटे बंधू समाधान भाऊ देवरे, आमच्या भगिनी गोकुळताई निगळताई यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने आज या ठिकाणी महाशिवरात्रीच्या निमित्ताने माता निर्मला देवी यांचा सत्संग आणि 12 ज्योतिर्लिंगांचं साक्षात या ठिकाणी दर्शन या ठिकाणी घडून आणणार आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन प्रसंगी, भूमिपूजन प्रसंगी राधा माता आणि दिदी या ठिकाणी उपस्थित आहेत, आयोजक उपस्थित आहेत, आमचे सर्व आप्पा काळे आप्पा पाटील, उद्योजक दिलीप भाऊ गिराशे, संतोष भाऊ गायकवाड आणि सगळे सहकारी आणि सगळे ज्येष्ठ, सगळे युवक मित्र. खरं तर या ठिकाणी आज हा काल परवा माझ्यावरती शिवसेना Nashik शहर प्रमुख म्हणून जबाबदारी मला आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि शिवसेना नेते आदरणीय संजयजी राऊत साहेब यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी मिळाली. आणि आनंद याचा वाटतोय की आज या कामाला सुरुवात करत असताना या पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर पहिल्याच कामाला सुरुवात करतोय आणि तो बी माता निर्मला दिदींचा कार्यक्रमाचं आणि या 12 ज्योतिर्लिंगांचा भूमिपूजन या ठिकाणी कार्यक्रमाच्या भूमिपूजन मला पहिला मान या ठिकाणी मिळाला आहे आणि त्या निमित्ताने माझा सन्मान सत्कार होतोय. ही माझ्यासाठी फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे, कारण तुमच्यामध्ये सगळ्यांमध्ये लहानचा मोठा झालो, अनेक थोर मोठ्यांचे आशीर्वाद, यापूर्वी समाजकारणात राजकारण ज्यांनी केलेलं त्यांचं अवलोकन, कार्याचं अवलोकन केलं आणि मग बघता बघता नगरसेवक झालो, सभापती झालो, गटनेता झालो आणि आज या ठिकाणी शिवसेना महानगराची जबाबदारी माझ्यावर येऊन ठेवलेली आहे आणि ही मोठी जबाबदारी आहे. परंतु आपल्या सर्वांचे आशीर्वाद, आपल्या सर्वांची खंबीर साथ आणि हे सर्व माझ्यासोबत माता भगिनी असतील, ज्येष्ठ असतील, युवक असतील, सर्वांचा एक आनंद या सातपूर विभागाला, सातपूर.
तसेच यावेळी कार्यक्रमाचे आयोजक समाधान देवरे, गोकुळ शेठ निगळ व माजी नगरसेविका सीमाताई निगळ यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार. प्रजापिता ब्रह्मकुमारी व रायगड प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने या जाणता राजा मैदानावर मी सर्व नागरिकांना, माझ्या बंधू भगिनींना एकच विनंती करतो की आज या ठिकाणी जो काही 12 ज्योतिर्लिंग मंदिराचं स्थापनेचं उद्घाटन झालेलं आहे, परंतु आपल्या कामगार वर्ग असल्यामुळे आपण महाशिवरात्रीला एकाच दिवशी 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊ शकत नाही किंवा अमरनाथाचं दर्शन घेऊ शकत नाही. म्हणून आमचे सहकारी गोकुळ भाऊ निगळ व आमच्या ताई सीमाताई निगळ, माझ्या सौपत्नी वैशाली देवरे व मी स्वतः आम्ही विचार केला की कुठंतरी आमचा पुण्याचा एक भाग म्हणून जेव्हा ब्रह्मकुमारी या संस्थेला जेव्हा हा कार्यक्रम नियोजित ठरला गेला तर ज्यावेळेस आमची मीटिंग झाली त्यावेळेस त्यांनी सांगितले की हा कार्यक्रम आम्हाला तुम्हाला द्यायचा आहे. मग आम्ही कुठलाही न विचार करता दोघांनी लगेच हो सांगितलं की आपल्या कामगार वर्गाला आपण या ठिकाणी 12 ज्योतिर्लिंगाचं व अमरनाथाचं दर्शन सोहळा आपण येत्या 7 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत चालू राहणार आहे. परंतु हा सोहळा चालू असताना खूप प्रकारचे कार्यक्रम आहेत या ठिकाणी. 7 तारखेला सकाळी 10 वाजता या ठिकाणी आपला जो काही मंदिरांचं जी स्थापना होणार आहे त्यांचं उद्घाटन होईल, ध्वजारोहण होईल. त्याच्यानंतर 4 वाजता सगळ्या माझ्या बंधू भगिनींना विनंती करतो की आपण 16 फुटी महादेवाची पिंड आणि आपले भोलेनाथ यांची शिवगर्जना यात्रा सातपूर कॉलनी तर अशोकनगर या ठिकाणी मिरवणूक होईल. त्या मिरवणुकीमध्ये सुद्धा सगळ्यांनी भाग घ्यायचा आहे व सगळ्यांनी पूजन करायचं आहे. ज्यावेळेस आपले महादेव या जाणता राजा ग्राउंडवर अवतरतील त्यानंतर दर्शन सोहळा आपण 8 तारखेपासून दर्शन सोहळा चालू राहील. 8 तारखेला दिवसभर सायंकाळी रात्री.
आमच्याबरोबर असलेले आमचे गटनेते विलासअण्णा शिंदे यांची Nashik महानगर प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीने, सर्व सातपूरकरांच्या वतीने मी त्यांचे अभिनंदन करतो. आणि आज मी सांगू इच्छितो की या ठिकाणी प्रजापती ब्रह्माकुमारी विश्वविद्यालय यांच्यातर्फे व समाधान भाऊ देवरे आणि मी आम्ही ह्या ज्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, तर मी तुम्हाला एक थोडक्यात माहिती देतो.
ताईंचं नाव राहिलं ना आमच्या सहकारी त्यांचं नाव घ्या, असं नाही.
प्रभागाच्या नगरसेविका.
निघाल ताई मी म्हणतो पुढचं.
तर एक थोडक्यात माहिती देतो की हे जे प्रजापती ब्रह्माकुमारी विश्वविद्यालय, मला वाटतं यांचं काम फार मोठं आहे आणि निस्वार्थीपणे त्यांचं काम चालतं. जवळजवळ 140 देशामध्ये त्यांचं खूप चांगल्या पद्धतीने कुठलंही स्वार्थ न ठेवता काम चालतं. की एक माणसाच्या जीवनामध्ये कसं परिवर्तन केलं पाहिजे याचा तुम्हाला पुढच्या कार्यक्रमात त्याचं लक्षात येईलच. आणि मला वाटतं देवांचा देव म्हणजे महादेव, त्या महादेवाची जी शिवरात्र आहे, महाशिवरात्र, ही 8 तारखेला आपण पूर्ण आपल्या हिंदू समाजामध्ये किंवा सर्व भारतामध्ये खूप मोठ्या उत्सवात आपण साजरी करतो. आणि त्या ठिकाणी आपण 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन आणि अमरनाथचं जे शिवलिंग आहे, बर्फाचं शिवलिंग, त्याची हुबेहूब प्रतिकृती या ठिकाणी आपण सादर करणार आहोत. आणि मला वाटतं काहीतरी 300 वर्षातून हा महासिद्धयोग आपल्या ह्या महाशिवरात्रीला येणार आहे आणि त्याचा खूप चांगला आपण जर त्याची शंकराची आराधना केली तर नक्कीच आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील असं मी मानतो. तरी मला वाटतं ही एक खूप मोठी पर्वणी ठरणार आहे आणि या भागातील महिला असेल, वृद्ध असेल, बालगोपाळ असेल, तर 7 तारखेला आपण त्याचं दीदींच्या आणि त्यांच्या हस्ते आपण त्याचं उद्घाटन करणार आहे. पहिले एक सांगतो की ह्या कार्यक्रम घेण्याची खूप लोकांची चळवळ असती, परंतु दीदींनी आम्हाला त्या लायक समजलं आणि तो कार्यक्रम आम्हाला घ्यायला दिला, मग त्यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने आभार मानतो.
ओम नमः शिवाय. आज या ठिकाणी ब्रह्म प्रजापती ब्रह्मकुमारी आणि आज मनीषा दिदी, राधेमा आणि त्यांच्या सगळ्या टीम इथे आमच्या या कार्यक्रमाला उपस्थिती लावण्यापेक्षा आम्हाला खूप आमचं धन्यता वाटते की तुम्ही आम्हाला काहीतरी देवाने ठरवलेलं असतं, कुठेतरी ऋण असतं आमच्यावर, ते फेडण्याचा आज आम्हाला खरंच आनंद होतोय.
हो, आपले हो, काय चाललंय?
कुठेतरी आम्ही छोटंसं का होईना पण आम्ही हे काम करतो आहे आणि त्यात सर्व महिला आणि इथे जे सगळे माझे भाऊ जे जमलेलं आहे यांनी सगळ्यांनी सहकार्याने आज हा कार्यक्रम आपण सुरुवातीला करत आहोत. या ठिकाणी एकच सांगेल विश्वाचा विश्वदेव हा महादेव आहे आणि महादेवाने जे ठरवलं त्याला काहीच नाही. आज अलकाताईंनी पण त्यांचा नवीनच घर आहे, तिथे पण आज त्यांना तिथे राहण्यासाठी सगळ्यांची सोय करताय. तसंच तर देवाच्या मनात जिथे असतं तिथे काही आपण काही करू शकत नाही. तर देवाने एक छान असा कार्यक्रम आमच्या हातून घेत आहे. आणि महत्त्वाचं या ठिकाणी रायगड प्रजापती ब्रह्मकुमारी व रायगड प्रतिष्ठानच्या वतीने 12 ज्योतिर्लिंग मंडपाचे भूमिपूजन प्रसंगी विलासअण्णा शिंदे, दिलीप शेठ गिरासे, राजाराम पाटील, रवी शेठ पाटील, काळू काळे, निलेश बंदरे, भाऊसाहेब निगळ, गोकुळ नागरे, हिरामन रोकडे, योगेश गांगुर्डे, आबा गांगुर्डे, अलकाताई गायकवाड, योगिताताई भदानी, शांताराम बाबू निगळ, सुनील निगळ आणि इथं उपस्थित सर्वांचे नाव नाही घेता येणार कारण सगळे आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सगळ्यांचे खूप आभार मानते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या निमित्ताने असं सांगेल की आपण जिथे इथे जेवढे जण उपस्थित आहात तर यांना एकच विनंती करेल की आपण जो कार्यक्रम ठेवलेला आहे हा फक्त आशीर्वाद म्हणून आपल्याला त्या ताईंनी सांगितलं की परमेश्वराने आपल्याला आशीर्वाद म्हणून काहीतरी देणं आहे, तो वारसा आपल्याला देव देणार आहे, तर तो आपल्या पदरात घ्यायचा आहे. तर मी म्हणते आपण घेणार तर आपल्याबरोबर सगळ्यांचा पण हक्क असतो. तर आपण सर्वांनी आपल्या मैत्रिणी असो, नातेवाईक असो किंवा छोटे मुलं असत, मी म्हणेन छोट्या मुलांना जास्त ना, कारण आज काळाची गरज आहे, मुलांना संस्काराची गरज आहे आणि आदरातिथ्याची गरज आहे. तर त्यांना पण त्या गोष्टी समजल्या पाहिजे, माहिती मिळाली पाहिजे. आणि परमेश्वराचा आनंद कसा असतो हे सगळ्यांना जर अनुभवायचं असेल तर नक्कीच सर्वांनी या सगळ्या आपल्या मित्रमंडळी, आपले जेवढे असतील नातेवाईक त्यांना सगळ्यांना सांगा. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळ्यांनी भव्य दिव्य असा कार्यक्रम आपल्या सगळ्याच्या सहकार्याने व्हावा अशी मी सगळ्यांना विनंती करते. आणि सगळे इथे उपस्थित राहिले त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आभार मानते. जय हिंद.
तसेच यावेळी ब्रह्मकुमारी संस्थेच्या प्रमुख महंत यांनी सर्वांना उपस्थित राहण्याचे आवाहन केले.
प्रथम मी विलास अण्णा शिंदे यांचं ब्रह्माकुमारी संस्थेतर्फे अभिनंदन करते की त्यांना शिवसेनेमध्ये महानगर प्रमुख म्हणून त्यांची निवड झालेली आहे. आणि त्याचबरोबर आपले समाधान भाऊ आणि निगळ भाऊ यांचं पण खूप अभिनंदन करते की त्यांनी ह्या कार्यामध्ये ते उत्साहाने सहभागी झाले. तर जसं त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की आपण सगळेजण एकाच दिवशी महाशिवरात्रीला 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन नाही घेऊ शकत, हो ना, त्याच्यासाठी आपल्याला खूप वेळ लागतो. परंतु ब्रह्माकुमारी संस्था तुमच्यासाठी ही उपलब्धी प्राप्त करून देत आहे की महाशिवरात्री, जसं की आता निगळ भाऊंनी सांगितलं की 300 वर्षांनी आज हा योग येणार आहे या शिवरात्रीला.
तर अशा या योगाच्या दिवशी एकाच वेळेस एका छताखाली तुम्हा सर्वांना 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन तर होणारच आहे, परंतु त्याचबरोबर जसं सांगितलं गेलं की अमरनाथाची पण हुबहू प्रतिकृती असेल आणि देवांचाही देव महादेव शिव आहे, तर आपल्याला फक्त त्यांचं दर्शन नाही करायचंय, तर ते आपले पिता आहे, तर त्यांच्याकडनं आपल्याला वरसा मिळतो. तर तो कोणता वरसा असतो? आपले वडील आपल्याला काहीतरी प्रॉपर्टीचा वरसा देतात, परंतु परमात्मा आपल्याला वरसेमध्ये काय देत असतात? प्रॉपर्टीचा स्थूल हिस्सा नाहीये, तर ते आहे आपली आत्मिक सुख, शांती, आनंद ह्या गुणांचा आपल्याला ते वरसा देतात. तर मी तुम्हा सर्वांना हेच आवाहन करेन की तुम्ही महाशिवरात्रीच्या निमित्ताने आपल्या पित्याकडनं हा वरसा घ्या. आणि म्हटलं जात असतं की प्रसाद हा एकट्याने नसतो खायचा, तर तो सगळ्यांना वाटून द्यायचा असतो. तर तुम्ही तुमच्यासोबत तुमचे मित्र, परिवार, तुमचे जे कोणी आप्तेष्ट असतील, सहयोगी असतील, तर जास्तीत जास्त लोकांना हा दर्शनाचा लाभ घडवून आणा आणि ब्रह्माकुमारी संस्थेला पण त्या निमित्ताने तुम्ही सेवेची संधी द्या. आपण अनेक कार्यक्रम याच्यामध्ये घेणार आहोत, जसं शनिवारी आपण व्यसनमुक्तीचा एक कार्यक्रम घेणार आहोत, 10 तारखेला महिला सशक्तीकरणाचा एक कार्यक्रम असेल आणि या सर्व कार्यक्रमाला मेळ्याच्या उद्घाटनासाठी आमच्या ज्या Nashik जिल्हा प्रमुख आहे वासंती दिदी, त्या पण नक्कीच जातीने हजर राहतील. तसं तुमच्यासाठी ही खास कार्यक्रमांची पर्वणी ठरणार आहे. तर मी समाधान भाऊ आणि निगळ भाऊ यांच्यातर्फे आणि ब्रह्माकुमारी संस्थेतर्फे तुम्हाला आवाहन करते की तुम्ही या सर्व कार्यक्रमांचा पुरेपूर लाभ घ्या. ओम शांती. धन्यवाद.
दरम्यान 12 ज्योतिर्लिंग दर्शन मंडपाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला असून याप्रसंगी शिवसेना महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी नगरसेवक संतोष गायकवाड, police पाटील राजाराम निगळ, रवी शेठ पाटील, काळू काळे, निलेश बंधुरे, योगेश गांगुर्डे, सचिन आबा गांगुर्डे, शांताराम निगळ, भाऊसाहेब निगळ, गोकुळ नागरे, हिरामन रोकडे, सुनील निगळ, अलकाताई गायकवाड, भदाणेताई आदींसह सातपूरकर तसेच ग्रामस्थ, अशोकनगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.